सागर भाऊंनी एकसारखा कलर आणून फक्त 115 दिवसात कसं केलं हार्वेस्टिंग, हा व्हिडिओचा विषय घेऊन आलोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर पवार, Doctor Kisan या आपल्या यूट्यूब चॅनलला मी स्वागत करत असताना आपल्यासोबत डॉक्टर सुनील दिंडे सर आहेत, शेतकरी आहेत. मित्रांनो, यावर्षी असंख्य अशा अडचणींना सामोरं जात असताना कलर व्हरायटीमध्ये फक्त 115 दिवसात एकसारखा रंग आणून आपण हार्वेस्टिंग कसं करू शकलो आणि आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. आज या ठिकाणी हार्वेस्टिंग करून मित्रांनो पॅकिंग चालू आहे. सर, काय सांगाल या संदर्भात?
शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना या ठिकाणी आपण बघतोय 115 दिवसामध्ये हार्वेस्टिंग सुरू होतंय. एकसारखा रंग आपण त्या ठिकाणी आणू शकलो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माल त्या ठिकाणी मिळाला नाही, कारण वर्ष खडतर होतं. पण या खडतर प्रवासामध्ये सागरनी त्या ठिकाणी डॉक्टर किसानची प्रत्येक गोष्ट ऐकली, जे सांगितलं ते केलं आणि 115 दिवसामध्ये एकसारखा रंग आणून हार्वेस्टिंग या ठिकाणी सुरू आहे. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा असणार आहे, तो शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण दरवर्षी आपल्याला येणाऱ्या अडचणी आणि अजूनही काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी युनिफॉर्म कलर आणताना अडचणी येत आहेत, वजनाला अडचणी येत आहेत, त्या ठिकाणी ममिफिकेशन होत आहे, निक्रोसिसचा प्रॉब्लेम येतोय. ही सुंदर पॅकिंग या ठिकाणी भाऊनी केली आहे. हे पॅकर या ठिकाणी पॅकिंग करताना आपण बघतोय. तत्पूर्वी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांचं मनोगत आपण आज खूप महत्वाचं जाणून घेणार आहे, कारण पहिल्या दिवसापासून त्यांची इच्छा होती की मी व्हिजिटला यावं, तरी 2-3 व्हिजिट केल्या, पण तेव्हा त्यांना शब्द दिला होता की ज्या वेळेस मी 115-20 दिवसात चांगला कलर आणून हार्वेस्टिंग आणून दाखवेल त्यावेळेस तुम्हाला बोलणं गरजेचं असेल आणि आज ते बोलणार आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा, मोठ्याने बोला.
माझं नाव सागर मधुकर जाधव, गाव खडकजांब, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपलं पूर्ण नाव सागर,
सागर मधुकर जाधव, खडकजांब, चांदवड, नाशिक.
राहणार खडकजांब, तालुका चांदवड. आपला Mobile number?
मोबाईल नंबर?
9623268287.
आणि ज्या दिवशी तुम्ही प्लॉट रजिस्टर केला, खरड छाटणीला प्लॉट रजिस्टर नव्हता, गोडीबार छाटणीला तुम्ही डॉक्टर किसानवर जो विश्वास ठेवला की सर माल तर आलाच पाहिजे, आलेला मालाला एकसारखा युनिफॉर्म कलर वेळेत आला पाहिजे, कुठेही क्रॅकिंग झालं नाही पाहिजे.
नव्हता.
आज तुम्ही जो विश्वास ठेवला आणि आम्ही जो शब्द दिला तो पूर्ण करून दाखवला का नाही?
100% सर. सर्वप्रथम तर मी डॉक्टर किसानचे धन्यवाद मानतो. जेव्हा प्लॉट दिला तेव्हा त्यांना मी सांगितलं होतं का प्लॉटवरती व्हिजिट मारा. सर बोलले होते का एवढ्या व्हिजिट होऊ शक्य नाही, पण मग त्यांनी आज जेवढ्या व्हिजिट मारल्या आणि माझ्या शब्दाला मान देऊन माझ्या मते 5वी 6वी 7वी व्हिजिट असेल त्यांची एवढ्या, त्याच्यामुळं एक चांगलं मार्गदर्शन भेटलं मला. आणि एक एवढ्या भयंकर परिस्थितीमध्ये या वर्षाच्या द्राक्ष बागायतदारांच्या असं वर्ष पहिल्यांदा आलं असेल मी तो म्हणतो, एवढी भयंकर परिस्थितीमध्ये.
बरोबर बरोबर.
असं आता मागचे पण व्हिडिओ टाकले होते आपले, अशा शेतकऱ्यांनी मला फोन केले आपले व्हिडिओ बघून, त्यांचे 10-10, 15 क्विंटल माल आहे, म्हणजे अनोळखी व्यक्ती, त्यांनी म्हटले एकदम भारी माल तयार झाला आहे तुमचा आणि उत्तम मार्गदर्शन भेटलंय बुवा असं.
अच्छा, बरोबर. अच्छा,
आता तुम्हाला म्हणजे एकंदरीत आपली झाडांची संख्या किती आहे?
आणि आतापर्यंत एक आपले 950 950. हा.
950 झाडं आहेत. आणि वर्ष किती आहे बागेचं?
दुसरंच वर्ष आहे सर.
दुसरं वर्ष आहे. आणि एक साधारणतः माझा तर अंदाज आहे 55-60 क्विंटल माल मिळेल. 50 जरी मिळाला, आज भाव 175 रुपये किलो तुम्हाला मिळालेला आहे.
हो.
आणि 50 क्विंटल तिसऱ्या म्हणजे दुसऱ्या वर्षी माल मिळवणं आणि तो माल मिळवून एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत सातत्याने पाऊस, पोंगा स्टेजला पाऊस, त्याच्यानंतर फ्लॉवरिंग मध्ये पाऊस, गळकूज होणं, या सगळ्या गोष्टींपासून आज इतकी सुंदर क्वालिटी, सुंदर कलर आपण या ठिकाणी बनवला. याच्या पाठीमाग तुमची मेहनत, डॉक्टर किसानपेक्षा तुमचे आई वडील तुम्हाला एवढी साथ देत आहे. आणि तुम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुमचं अभिनंदन करावं, कौतुक किती करावं, कारण जर कुठंतरी म्हणजे काहीच नाही, युट्यूबला बघितलंय आणि एक संपूर्ण 100% डॉक्टर किसानवर विश्वास ठेवला, काही औषधं तुम्हाला मिळाले नाही, तुम्ही अगदी नाशिकपर्यंत गेले, पिंपळगाव बसवंतला गेले, ते आणलंच आणि ते केलंच, त्याचं प्रायचित्त किंवा त्याचं जे काही म्हणजे रिझल्ट आहे त्या डोळ्यासमोर दिसतंय. याबद्दल एका वाक्यात इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही, रिझल्ट जे औषध जे मारले मी त्याचे रिझल्ट आले ते 100% सांगतो मी, त्या औषधांचा रिझल्ट आहे जे मला दिले डॉक्टर किसाननी.
अच्छा, असं कोणता हात फेल नाही गेला बुवा, तो जो मारला आणि रिझल्ट नाही आला बुवा असं.
नाही, फेल नाही गेला. रिझल्ट डोळ्याने दिसला आणि आज तर तो डोळ्याने दिसतोय.
आज जेव्हा तुम्ही मला 2 दिवसापूर्वी फोन केला की सर बाग दिली 145, मी तुम्हाला सांगितलं होतं की 4 महिन्यापर्यंत आपल्याला थांबायचंय, पण ठीक आहे, 5 दिवस अगोदरच आपण हार्वेस्टिंग चालू केली.
आणि शेवट हो
त्या बाजूला आपली बाग दिसते, हार्वेस्टिंग म्हणजे केलेलं आहे पहिल्या 3-4 गल्ल्या, आणि आज 10 ते 15-20 क्विंटल माल तुम्हाला व्यापाऱ्याला आजच्या पहिल्या दिवशी द्यायचा आहे.
हो.
बरोबर, 3 दिवसामध्ये हार्वेस्टिंग पूर्ण होईल. ठीक आहे, 55 निघेल, 60 निघेल, नाही तर 50 निघेल. 50च्या आत तर माल निघतच नाही. 175 किलोचा रेट आहे, म्हणजे 8 लाख रुपये तुमच्या खिशात येणार आहे. ही 100% ग्वाही डॉक्टर किसानच्या माध्यमातून मी देतो. आणि मला माहिती आहे की खरड छाटणीला तुम्ही किती खर्च केला हे मला माहित नाही, पण गोडीवार छाटणीत माझ्या अंदाजे 1 लाखाच्या वरती तुम्हाला खर्च करायला डॉक्टर किसाननी लावलेला नाही.
नाही, खर्च कमीच आहे सर. उर्वरित सगळं शेड्यूल जर रिव्ह्यू केला आपण तर खर्च मापामध्येच आहे.
अच्छा.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही कलर व्हरायट्यांच्या बाबतीत आता एक थोडीशी माफी मागतो की तुमची थॉम्सन व्हरायटीचा प्लॉट आहे, तिथं पायामुळं माझा पाय दुखतो म्हणून मी येऊ शकलो नाही, फोटो मागवले त्यालाही डायरेक्शन देऊ शकलो नाही, व्हिडिओ बघून त्याचं पण तुम्ही काम करताय, बरोबर.
हो.
एकंदरीत म्हणजे एक गोष्ट सांगायची शेतकरी बांधवांनो की तुम्ही या बाजूला बाग बघताय, एकसारखा रंग तुम्ही बघताय, सागर सर माझ्यासोबत आहेत आणि त्यांना मी ओपन चॅलेंज केलं होतं की ही बाग म्हणजे आमचा सटाणा कसमाचा पट्टा आहे, तिथं मी व्हिजिटला पोहोचू शकत नाही, तर नाशिकपासून जवळ असल्यामुळे एक 4-5 व्हिजिट मी केल्या आणि एक शब्द दिलेला होता आणि त्यांनी पण कुठंतरी कोणाचं तरी डायरेक्शन म्हणजे डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन आज एवढा चांगला रिझल्ट मिळाला. आणि त्यामुळे त्यांनी जशी बागाचा व्यवहार केला की सर 175 रुपयांनी त्या ठिकाणी मी दर मिळवला आहे आणि त्या बागेची हार्वेस्टिंग सोमवारी होणार आहे. दिनांक 5/1/2026 ला आणि छाटणी दिनांक आहे 11 सप्टेंबर, 12 सप्टेंबरला, म्हणजे 6 दिवसामध्ये 120 दिवस पूर्ण होणार आहे. आणि तोपर्यंत मी कुठंतरी म्हणजे मी फोन करणार होतो की बागेचा व्यवहार केला का, कारण काही व्यापारी मला 2-3 दिवसापूर्वी 4-5 व्यापाऱ्यांचे फोन आले. नानासाहेब पर्पल असेल, मामा जम्बो असेल, कुठं तयार झाले असेल तर आमचा रेट आहे 170, 180, 190, तर अशा पद्धतीने माल असेल तर सांगा. आणि ते सांगण्याच्या अगोदरच त्यांना कुठंतरी चांगला व्यापारी त्या ठिकाणी मिळाला. हे पॅकिंग आपण बघतोय, चांगला दर मिळाला आणि ते व्यापारी देखील आमच्या डॉक्टर किसानचे ओळखीचे आहे, आमच्या नाशिकचेच आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या बागा 90, 95, 100 दिवसाच्या असतील तिथं तुम्हाला 10-12 दिवसात हार्वेस्टिंगला बाग आणायची आहे, रंग एकसारखा आणायचा आहे, निक्रोसिस येऊ द्यायचा नाही, शरद सीडलेस असेल, मामा जम्बो असेल, नानासाहेब पर्पल असेल, त्याचप्रमाणे क्रिम्सन असेल, या सगळ्या शेतकऱ्यांना मण्यामध्ये जर 50-60% कलर येतोय, पाणी उतरतंय, त्यावेळेस एक एसएसचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी द्या. एकरी 12 ग्रॅम जीए, एकरी 12 ग्रॅम जीए, त्याच्यासोबत 1 लिटर ब्लॅक स्टार, 1 लिटर डायरेक्टर आणि त्याच्यासोबत तुम्हाला 1 लिटर टेककॅल, जेणेकरून ढगाळ हवामानामध्ये थोडाफार प्रमाणात काल जर तुम्ही बघितलं, आजचा व्हिडिओ तुम्ही उद्या बघणार आहात 6 तारखेला, 6 तारखेला व्हिडिओ बघणार आहे, 5 तारखेला व्हिडिओ घेतोय, 4 तारखेला वणी भागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाऊस झाला, तिथे डॉक्टर किसानचे सेम व्हरायटीचे काही प्लॉट आहेत जे 10-12 दिवसात तयार होतील, काही मामा जम्बोचे प्लॉट आहेत ते तयार होतील. त्या शेतकऱ्यांना मी सांगितलं, त्या शेतकऱ्यांना सांगायच्या अगोदर त्यांनी तत्पर त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून पाणी देऊन घेतलं आणि पाणी दिल्यानंतर 500 मिली टेक्याला आणि 100 ग्रॅम बोरान असा एक स्प्रे करून घेतला, जेणेकरून त्या ठिकाणी मण्याला क्रॅक जाणार नाही. आता कलर येण्यासाठी SS मशीनचा स्प्रे तुम्हाला सांगितला, 40-50% मण्यामध्ये पाणी आलं. तुला जो स्प्रे सांगितला होता की एकरी 12 ग्रॅम जी आहे, 1 लिटर ब्लॅक स्टार, 1 लिटर टेककॅल आणि त्याच्यासोबत तुम्ही 200 ते 300 मिली प्रोसेल घेऊ शकतात. त्यानंतर एक 3-4 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून स्लरी देत असताना एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक 50 किलो, नीट लक्षात घ्या, एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक जी 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी 20 दिवस अगोदर देतात, ती निवळी न घेता तुम्हाला त्या ठिकाणी 15 ते 20 किलो SOP घ्यायचंय, 10 किलो देशी गाईचं दूध घ्यायचंय आणि 4 किलो गोळी स्लरी दिल्यानंतर पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घेतला. 4 दिवस जाऊ द्या, 4 दिवसानंतर तुला मी एक स्प्रे सांगितला होता, ब्लॅक स्टार 500 मिली, लिंबाचा रस 300 मिली, कोलर पोटॅश 300 ग्रॅम, त्याचा काय रिझल्ट आला तुला?
नाही, सुरुवातीला आपण जेव्हा SS टाकला तेव्हा काहीतरी एक 5-10% कलर यायला सुरुवात झाली होती.
बरोबर.
त्याच्या SS पासून तिसऱ्या चौथ्यापासून एक युनिफॉर्म कलर यायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर आपण परत ते ब्लॅक स्टार आणि लिंबाचा रस तो एक स्प्रे टाकला. त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप फरक पडत गेला सर. अजून तर आपल्याला 4 महिन्याला 5 दिवस बाकी आहे, असा कलर युनिफॉर्म कलर बऱ्यापैकी आलाय. आता मागे जर त्या 4 गल्ल्या हार्वेस्ट केल्या त्याच्यापैकी माझ्या माहिती 5-10 क्विंटल माल उरलेला आहे फक्त मागे, असं आहे.
तो पण व्यापाऱ्यांनी तो असा व्यवहार केलाय की सरलाट व्यवहार केलाय, सेकंड राउंड पण तोच रेट आणि तेच घेऊन जाणार, बरोबर.
5% हा सरलाट व्यवहार केला तोच रेट. हो हो हो
तर अशा पद्धतीने काम जर आपण करत गेलो, ब्लॅक स्टार, लिंबाचा रस आणि त्याच्यानंतर एक अंतिम स्प्रे, शेवटचा स्प्रे, ड्रिपचं ऍप्लिकेशन आणि शेवटचा स्प्रे, शेवटचं ड्रिपचं ऍप्लिकेशन आपल्याला करायचं. एकरी 1 लिटर शुगर स्टार, 5 किलो PMS किंवा 5 किलो पोटॅशियम सोनाईट, 2 ते 3 दिवसांनी देशी अल्कोहोल. आता सगळ्या शेतकरी बांधवांना माहिती आहे, आपल्याकडे येणारे मजूर त्यांना जी देशी अल्कोहोल आपण देतो तर त्यांना ती गरज असते आणि ते आपल्याकडे मागतात. ते देशी अल्कोहोल त्याचा एक स्प्रे आपण केला आणि तो शेवटचा स्प्रे झाला आणि आज आपला हार्वेस्टिंग चालू झालं, बरोबर.
हो, केला. बस, ते शेवटचा स्प्रे झाला.
बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटेल की देशी अल्कोहोलचा स्प्रे का करायचा. देशी अल्कोहोलचा स्प्रे या कलर व्हरायट्यांमध्ये इथे कोणता वापर केलेला नाही. तिकडं पानं बघू शकतात, हार्वेस्टिंग चालू असताना पानं अजूनही चांगले आहेत की जेणेकरून पुढच्या वर्षी देखील याच्या दुप्पट माल तिसऱ्या वर्षी, या वर्षी 50-55 क्विंटलचं टार्गेट आहे, पुढच्या वर्षी आपल्याला 100 क्विंटल क्रॉस करायचंय. करायचंय का नाही?
अगदी हो. करायचं ना सर. <laughs>
कारण इथरेलचा बरेचसे शेतकरी कलर येण्यासाठी वापर करतात, ते डॉक्टर किसानच्या माध्यमातून कधीही इथरेलचा स्प्रे कलर येण्यासाठी वापरला जात नाही. तिथं या 3 फवारण्या, जो पहिला एसिडचा स्प्रे आहे, त्याच्यानंतर जे ड्रिपचं ऍप्लिकेशन एकरी 5 लिटर फोरस्ट्रोक SOP गुळ आणि त्याच्यासोबत तुम्ही त्या ठिकाणी झिंक सल्फेट किंवा फेरस सल्फेटचा वापर करू शकता. त्यानंतर पोटॅशियम सोनाईट बोरांचा स्प्रे, त्यानंतर परत एकदा लिंबाचा रस. आता लिंबाचा रस म्हणजे सायट्रिक ऍसिड त्याच्यामध्ये असतं, लिंबाचा रस वापरायचा आणि त्याच्यासोबत पोलर पोटॅशच का घ्यायचं किंवा चांगल्या दर्जाचं पोटॅश त्या ठिकाणी तुम्ही लिजंट नावाने जे पोटॅश मार्केटमध्ये आहे ज्याचं प्रमाण आहे एकरी 48 ग्रॅम, त्याचा देखील वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. अशा पद्धतीने जर काम करत गेले तर असं चांगला बाजारभाव तुम्हाला मिळू शकतो, असं चांगला हार्वेस्टिंग, सरलाट रेट, गावठी भाषेत आपण म्हणतो की सरलाट मी बाग दिला, 2 राऊंड झाले तरी तो व्यापारी तोच भाव देणार आणि तोच घेऊन जाणार. या पद्धतीमध्ये सागरने आज हे हार्वेस्टिंग 115 दिवसामध्ये एकसारखा रंग आणून केलं. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.